चला तर मग मुलांनो, आज आपण बघूया लाकूडतोड्याची गोष्ट. मुलांनो, एक रामपूर नावाचं छानसं गाव होतं. त्या गावात सर्वजण अगदी गुण्या गोविंदाने राहत असत. जो तो आपल्या कामात मग्न असायचा. आणि बरका मुलांनो, आपला लाकूड तोड्याही अगदी तसाच होता. तो जंगलात जाऊन लाकडं तोडायचा, ते विकायचा आणि विकून मग आपले पोट भरायचा. लाकूडतोडा अगदी साधारण, तो प्रत्येक गोष्टीत समाधानी असायचा. आणि मग काय मुलांनो, आपलं रोजचं काम म्हणून लाकूडतोड्या लाकूड तोडण्यासाठी जंगलात निघाला. लाकूडतोड्या स्वतःतच मग्न होऊन आनंदाने चालत होता, विचार करत होता, चालत होता. बघा मुलांनो, लाकूडतोड्या जंगलात आला बर का. आता तो रोजप्रमाणे आपलं काम करत होता. लाकडं तोडायचा, त्यांना विकायचा आणि मग पोट भरायचा. तसंच तो आजही करत होता. त्याने लाकडं तोडली. आता तोडलेल्या लाकडाची लाकूड तोड्याने छान मोडी बनवली बर का मुलांनो. आता ती मोडी घेऊन लाकूड तोड्या हळूहळू बाजारात निघाला. मुलांनो, बघितलात का? आता लाकूड तोड्या बाजारात पोहोचला बर का. तो फार खुश होता, कारण त्याने केलेल्या कामाचा मोबदला त्याला आता मिळणार होता. मुलांनो, आपला लाकूड तोड्या रोजप्रमाणे आजही छान काम करत होता. पण तो रोजप्रमाणे जंगलात न जाता एका नदीकाठी एका झाडाखाली गेला. आणि नदीकाठी असलेल्या त्या पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांचा आवाज या सर्वांनी त्याला मनमोहित केलेलं होतं.
आणि मग असं करता करता लाकूडतोड्याची ती कुऱ्हाड त्याच्या हातातनं निसटली आणि पाण्यात जाऊन पडली. अरे बापरे! मग आता बिचारा लाकूडतोडा काय करणार? तो त्याची कुऱ्हाड शोधत बसला, कारण ती कुऱ्हाड म्हणजे त्याचा जीव की प्राण. त्याशिवाय तो त्याचे पोट भरू शकत नव्हता. बिचारा लाकूडतोड्या, तो फार गरीब असतो. त्याच्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड घेण्यासाठी देखील पैसे नसतात. तो मोठमोठ्याने रडू लागतो आणि मग काय, तिथे देवी प्रकट होतात आणि मातेला तो त्याची व्यथा सांगू लागतो. लाकूडतोड्याचे म्हणणे ऐकून देवी पुन्हा नदीत जातात आणि त्याच्यासाठी चांदीची कुऱ्हाड आणतात. ही घे बाळा तुझी कुऱ्हाड, असे ते म्हणतात. यावर तो कुऱ्हाड माझी नाही असं उत्तरतो. देवी पुन्हा पाण्यात जातात आणि सोन्याची कुऱ्हाड घेऊन वर येतात. घे बाळ तुझी कुऱ्हाड, असं त्या म्हणतात, पण यासाठी देखील तो नकार देतो. नंतर देवी पुन्हा पाण्यात जाऊन त्याला त्याचीच कुऱ्हाड आणून देतात. त्या कुऱ्हाडीला बघून लाकूडतोड्या फार आनंदी होतो आणि देवी मातेला त्याची कुऱ्हाड मागू लागतो. आणि बरं का मुलांनो, देवी त्याच्यावर खूप प्रसन्न होतात आणि म्हणतात की बाळ, मी तुझी प्रामाणिक असण्याची परीक्षा घेत होते आणि तू त्या परीक्षेत पास झाला आहेस आणि त्यामुळे तुला मी बक्षीस म्हणून सगळ्या कुऱ्हाडी देत आहे, असे देवी म्हणून अंतर्ध्यान होतात. बघितलं का मुलांनो, लाकूडतोड्याने खरं बोलले, त्यामुळे त्याला प्रामाणिक असल्याचं बक्षीस देखील मिळालं. पुढे त्याचं आयुष्य फार आनंदात निघालं आणि तो आनंदात राहू लागला. म्हणजेच काय मुलांनो, आपण काय शिकलो? नेहमी खरं बोलावं.